सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 64. श्लोक पाहूयात. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति प्रसादमधिगच्छति. श्लोकाचा अर्थ पाहूयात. राग म्हणजे आसक्ती, द्वेष म्हणजे अनासक्ती, वियुक्तः म्हणजे यापासून जो मुक्त झाला आहे तो, तू म्हणजे परंतु, विषयान म्हणजे इंद्रिय विषय, इंद्रियै म्हणजे इंद्रियांनी, चरण म्हणजे वावरणारा, आत्मवशीय म्हणजे स्वतःच्या नियंत्रणात असलेल्या, विधेयात्मा म्हणजे नियमित स्वातंत्र्याला अनुसरणारा, प्रसादम म्हणजे भगवंतांची कृपा, अधिगच्छती म्हणजे प्राप्त करतो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, परंतु अंतःकरण ताब्यात ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेल्या रागद्वेषरहित इंद्रियांनी विषयांचा उपभोग घेत असूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. या श्लोकात खूप महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. ज्याने अंतःकरण ताब्यात ठेवले आहे तो इंद्रियांचे विषय भोगूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो. आपण आधी पाहिले की एखादा कृत्रिम पद्धतीने बाह्यतः इंद्रियांचे नियंत्रण करू शकेल, पण जोपर्यंत इंद्रिये भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही क्षणी पतन होण्याचा धोका असतो. काम, क्रोध आणि लोभ यांच्या मुळाशी राग आणि द्वेष असतात. एखाद्या वस्तूविषयी असलेले ममत्व अथवा राग, द्वेष यांच्यामुळे काम, क्रोध आणि लोभ उत्पन्न होतात. परंतु ज्याने अंतःकरण ताब्यात ठेवले तो राग आणि द्वेष यापासून दूर राहतो. ज्याने इंद्रियांना नियंत्रित केले तो राग आणि द्वेष यापासून दूर जातो आणि त्याची बुद्धी परमात्म्यात स्थिर होते. ज्याने इंद्रियांना नियंत्रित केले, तो विमानात बसला किंवा उत्तम पक्वान्ने ग्रहण केली तरीही त्याच्या मनाच्या स्थितीत फरक पडत नाही. भोग भोगल्यानंतर तो त्यांना चिकटून राहत नाही. मात्र सामान्य व्यक्ती भोगांच्या फक्त कल्पना केल्या तरीही त्यात अडकून राहतो. या श्लोकात प्रसाद हा शब्द आला आहे. प्रसाद म्हणजे प्रसन्नता किंवा भगवंतांची कृपा. म्हणून जो इंद्रियांना नियंत्रित करण्यात समर्थ आहे त्याला भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त होते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, money is good servant but a bad master. म्हणजे धन हे चांगला सेवक आहे पण वाईट मालक आहे. पैसे देऊन निरनिराळ्या सुविधा घेणे वाईट नाही, पण तेच सर्व काही आहे असे मानून त्याच्याच पाठीमागे जाणे हे वाईट आहे. आपण धन मिळवण्यासाठी खूप कष्ट घेतो पण मनाची प्रसन्नता गमावून बसतो. आपण भगवंतांना अर्पण करून नंतर जे ग्रहण करतो त्यासही प्रसादच म्हणतो, कारण ते म्हणजे भगवंतांची प्रसन्नता आहे. प्रसादाचा भाव असेल तर कोणतीही व्यक्ती, वस्तू किंवा परिस्थिती आपल्याला आनंदच देते. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला गेले तेव्हा भरतजींनी त्यांच्या पादुका प्रसाद म्हणून आपल्याकडे 14 वर्षे ठेवल्या व राज्य केले. प्रसादाचा भाव असेल तर साऱ्या अडचणी सुद्धा प्रसन्नतेत बदलतील हे महत्त्वाचे सूत्र आहे. इंद्रियांवर नियंत्रण असलेला मनुष्य वरवर पाहता विषयी स्तरावर असला तरीही तो त्या कर्मामध्ये आसक्त नसतो. त्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्ये आस्था असते, म्हणून तो सर्व प्रकारच्या आसक्ती आणि विरक्तींपासून मुक्त असतो. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जो रागद्वेषापासून मुक्त आहे, आत्मसंयमित इंद्रिय वापरतो आणि मन बुद्धीच्या नियंत्रणात आहे तो मनशांती प्राप्त करतो. जीवनात विषयांचा त्याग न करता समत्व आणि संयम ठेवला पाहिजे, हेच गीतेचे मध्यम मार्गाचे तत्व आहे. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी काय शिकवण मिळते तर राग व द्वेष यांचा त्याग म्हणजेच वास्तविक स्वातंत्र्य होय. इंद्रियांचा उपयोग करणे वाईट नाही, परंतु त्यांचे नियंत्रणात असणे आवश्यक आहे. जेव्हा मन बुद्धीच्या आज्ञेत असते तेव्हाच शांती आणि समाधान प्राप्त होते, यालाच प्रसाद म्हणतात. म्हणून आपण आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवून मन बुद्धीच्या ताब्यात देऊन आपण आपले कर्म करत राहावे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 64वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.